दानोळीत धारदार शस्त्राने तरुणाचा खून. दानोळी येथील संतोष शांतीनाथ नाईक वय 36 यांचा धारदार शस्त्राने मानेवर आणि पोटावर वार करून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की जयसिंगपूर येथील गैबी साहेब दर्गा मैदानात तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबद्दलची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेजकर यांना मिळताच पोलिसांना कळवण्यात आले. मध्यरात्री 2 वाजता जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी DYSP Sameer Singh Salvi, police निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. 3 वाजता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. खून नेमका कोणी आणि का केला याबद्दल माहिती मिळू शकली नाही, पण मित्रांनीच मित्राचा खून केल्याची कुजबूज उपस्थितात होती.